badlapur च्या एम I D C परिसरातील डी के फार्मा कंपनीला आज साडेबाराच्या सुमारास अचानक भीषण आग लागली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसून कंपनीचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. दुपारी अचानक कंपनीमध्ये आग लागल्याने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. आगीची भीषणता इतकी होती की परिसरात दूरपर्यंत आगीच्या ज्वाळा आणि धुराचे लोट पाहायला मिळाले. घटनास्थळापासून अगदी हाकेच्या अंतरावर कुळगाव badlapur अग्निशमन केंद्र असल्याने अग्निशमन दलाने तात्काळ घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न केले. तर आग विझवत असताना अग्निशमन दलाचा एक जवान आणि कंपनीतील एका कर्मचाऱ्याच्या डोळ्याला देखील इजा झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या दोन्ही जखमींवर badlapur ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आले. तब्बल तासाभराच्या अथक प्रयत्नानंतर badlapur आणि Ambernath अग्निशमन दलाला आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आल्याची माहिती अग्निशमन दल प्रमुख भागवत सोनवणे यांनी दिली.
कारण अजून समजलेलं नाही आहे, पर ते सव्वा बाराच्या दरम्यान आपल्याला कॉल आला की डी के फार्मामध्ये मोठी आग लागलेली आहे. या ठिकाणी आपण बघितलं की जो आतमध्ये पाठीमागे कंपनी आहे, तर आतमधला जो प्रोसेस एरिया आहे त्यामध्ये रिॲक्टर आणि अदर जो असतो प्रोसेस एरिया त्यामध्ये आग लागलेली होती. त्या आगीच्या ठिकाणी आपण आग मोठी असल्यामुळे तात्काळ आपल्या badlapur ईस्ट वेस्ट दोन्ही टीम या ठिकाणी, मांजरे टीम, Ambernath नगरपालिका team, Anandnagar M I D C आणि उल्हासनगर अशा सर्व टीम या ठिकाणी दाखल केल्या होत्या. आणि कंपनीमध्ये सुद्धा इनबिल्ट फायर फायटिंग सिस्टम असल्यामुळे तिचासुद्धा उपयोग झालेला आहे. सदर घटनेत जीवितहानी वगैरे झालेली नाही आहे, पण आग सध्या पूर्णतः विझलेली असून थोडंफार कुलिंगचं जे काम चालू आहे ते चालू आहे सर. नाही, जखमी नाही. एक आमचा जो फायरमॅन आहे अजित गुरव, त्याला डोळ्यावरती थोडं केमिकल नाही का फायर फायटिंग करताना उडला होता ड्रॉप, तर त्याला हॉस्पिटलमध्ये पाठवलेला आहे, दृष्टी हॉस्पिटलला. सध्या तरी सांगता नाही येत, बरं जे कंपनीमध्ये ॲट प्रेझेंट जे प्रोसेस एरियामध्ये होते स्टाफ आणि तिकडचे रिस्पॉन्सिबल, त्यांचं म्हणणं आहे की मीटर रूम जे आहे, मीटर रूममध्ये शॉर्ट सर्किट झालं, ते मेल्ट झालं आणि ते पूर्ण वायरिंग अशी पेटत गेली आतमध्ये. तर प्राथमिक त्यांनी म्हणजे ॲज पर त्यांच्या इन्स्ट्रक्शननुसार आणि त्यांनी जे प्रत्यक्ष बघितलं तर शॉर्ट सर्किटमुळे ती स्प्रेड झाली आणि पूर्ण केमिकलचा झोन आहे त्यामध्ये आतमध्ये गेली आणि मग ती रसायनांनी सुद्धा आग लागली. एक दीड दोन तास लागलेत, कारण थोडी अडचणीचा पण परिसर होता आतमध्ये, त्यामुळे थोडंसं हे झालं, परंतु आग पूर्णतः विझली आहे.
तर कंपनी प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार सध्या आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवण्यात आलं असून सध्या सर्व परिस्थिती नियंत्रणात आहे. कंपनीमध्ये एकूण दीडशे कर्मचारी कार्यरत असून सर्वच उपस्थित नव्हते आणि ज्या भागात आग लागली तिथे जास्त कोणी उपस्थित नसल्याने सुदैवाने कोणीही जखमी नसल्याची माहिती कंपनी प्रशासनाचे अजित बेहेरे यांनी दिली.
ती अजून आम्ही चेक करतोय कशामुळे लागली आहे ती.
फक्त एकच आहे की मायनर आग होती, कोणालाही साधंही कोणाला लागलेलं नाही, हे सगळ्यात चांगलं झालं आहे. ज्या ज्या काही कानून मीमांसा आहे ती बघून नंतर आम्ही सांगू काय ते. आत्ता तरी काय सांगता येण्यासारखं नाही आहे. आतमध्ये तिथे ज्यावेळेस तिथे होतो तिथे माणसं नव्हती लकीने, म्हणून मी म्हटलं की तसं काही इश्यू नव्हता, व्यवस्थित सगळं सॉर्ट आउट झालं आहे. लोकांना इंजुरी नाही आहे कोणालाही, हे एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. बस तो आमचा जो आहे तो ड एफ थर्टी टू प्लॉट जो आहे त्याच्या शेवटच्या टोकाला होता. साधारणपणे एक दीडशे एक लोक आहेत, त्यातली सगळी आत्ता कामावर नव्हती, कमी लोक कामावर होते म्हणून बरं.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.